विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये रिलायन्स जिओ व त्यांची vendor company Messrs Pratap Technocrat company कार्यरत आहे. या प्रताप टेक्नोक्राट कंपनीतील जवळपास बाराशे पन्नास कामगार आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून बेमुदत संपावर गेले आहेत. सीटूच्या नेतृत्वाखाली हा संप सुरू झाला असून संपूर्ण विदर्भातून या संपाला कामगारांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. देशातील टेलिकॉम क्षेत्रातील सर्वात मोठी कंपनी म्हणून रिलायन्स कंपनी ओळखल्या जाते. या कंपनीने देखभाल व दुरुस्ती करण्यासाठी प्रताप टेक्नोक्राटला नियुक्त केले आहे. या कंपनीचे मुख्यालय जयपूर येथे असून महाराष्ट्र राज्यातील नागपूर येथून ही कंपनी राज्याचा कारभार व कामकाज सांभाळते. गत दहा वर्षापासून जिओ रिलायन्सने या कंपनीची नियुक्ती केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एकूण नऊ विभागाचे स्वरूपात या कंपनीने कामकाज सांभाळीत विदर्भाला चार विभागात विभागले आहे. यामध्ये जवळपास बाराशे कामगार काम करतात. यामध्ये उच्चशिक्षित engineer, polytechnic diploma holder, I T I प्रशिक्षित तरुण बांधव काम करतात. प्रताप टेक्नोक्राट कंपनी विरोधात या कामगारांनी विविध प्रकारच्या तक्रारी कंपनी व्यवस्थापनाकडे नोंदविल्या होत्या. तसेच Centre of Indian Trade Unions अर्थातच सीटूकडे सुद्धा नोंदविल्या होत्या. कामगिरी विरोधात धोरण अवलंबिण्यात आल्याबद्दल ही बाब लक्षात घेता यावर सीटूने अनेकदा कंपनीकडे संपर्क साधला असता कंपनीकडून प्रतिसाद मिळाला नाही. नागपूर येथील कामगार आयुक्त केंद्रीय सरकार अंतर्गत कामकाज पाहणारे यांच्याकडे सीटूने दाद मागितली होती. गत दहा महिन्यात नऊ ते दहा तारखांचा कालावधी लोटूनही न्याय मिळाला नाही. कामगार आयुक्त नागपूर यांनी संबंधित कंपनीला कामगारांच्या सॅलरी स्लिप देणे, कामांचे तास निश्चित करणे तसेच सुट्ट्या, निलंबन याबाबत स्पष्ट निर्देशित केल्यावर सुद्धा प्रताप टेक्नोक्राटच्या वतीने या प्रश्नांची व समस्यांची सोडवणूक करण्याऐवजी कामगारांना संपावर जाण्यास प्रवृत्त केले आहे. यामुळे कामगारांमध्ये तीव्र असंतोषाचे वातावरण निर्माण झाले असून संपूर्ण विदर्भातील शेकडोंच्या संख्येने कामगार हे गुरुवारपासून पुकारण्यात आलेल्या संपात सहभागी झाले आहे. हा संप अनिश्चित काळासाठी सुरू झाला असून जोपर्यंत कंपनी व्यवस्थापन सन्मानजनक चर्चा व तडजोड करीत योग्य तोडगा काढण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद देत नाही तोपर्यंत हा लढा व संप बेमुदत सुरूच राहणार आहे. यामुळे विदर्भातील मोबाईल व वायफाय सेवेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. कामगारांचे हित जोपासण्यासाठी जोपर्यंत सकारात्मक निर्णय घेतला जाणार नाही तोपर्यंत कामगार हक्क अबाधित राखण्यासाठी आता मात्र माघार घेतली जाणार नाही. ही बाब स्पष्ट करीत सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सचे अध्यक्ष कॉम्रेड सुभाष पांडे यांनी यावर प्रतिक्रिया दिली.
गुरुवार आठ फेब्रुवारीपासून संपूर्ण विदर्भात जिओ रिलायन्स जिओच्या वेंडर कंपनीविरुद्ध, ज्या कंपनीचं नाव आहे प्रताप टेक्नोक्रॅट्स, या कंपनीच्या कामगारांच्या विरोधी जे त्यांनी आपली कार्यप्रणाली अवलंबली, सॅलरी स्लिप न देणे, कामगारांचे पगारातून अवैध कपात करणे आणि या विरोधात कामगारांनी जेव्हा सी टू सेंटरकडे तक्रार केली तर मागच्या नऊ दहा महिन्यापासून लेबर कमिशनर नागपूरकडे सी टूने तक्रारी केल्या. लेबर कमिशनरच्या इथं नऊ दहा महिन्यामध्ये तारखा दर महिन्याला झाल्या. त्यांनी सूचना देऊनही जेव्हा या कामगार अधिकाऱ्यांच्याही सूचनांचं पालन केलं नाही आणि दिवसेंदिवस कामगारांवर कामाच्या तासाचं चोवीस बाय सात काम आहे तुमचं, रात्री बेरात्री बोलवणं आणि पगारातून अवैध कपात करणं या विरोधात जो आक्रोश होता तो कंपनीकडे व्यक्त करण्यासाठी आणि न्याय हक्क मिळवण्यासाठी आजपासून संपूर्ण विदर्भातील बाराशे पन्नास कामगार अकराही जिल्ह्यातील आणि यांचा कारभार महाराष्ट्रात एम एच वन आणि एम एच टू या दोन्ही कंपनी विभागात प्रताप टेक्नोक्रॅटच करत आहे आणि त्यांनी जी काही सी एम पी केली आहे त्याच्यातल्या तीन सी एम पी आज संपावर आहेत आणि महाराष्ट्रातही हा दोन तीन दिवसात संप पसरेल, कारण प्रताप टेक्नोक्रॅट्स आणि रिलायन्स जिओच्या विरोधात कामगारांवर जी कामगार विरोधी त्यांनी आपलं अंमलबजावणी केली आहे स्वतःच्या व्यवहाराची, त्याच्यामुळे कामगारांमध्ये असंतोष आहे आणि आज हा संप शंभर टक्के सुरू झाल्याच्या वार्ता प्रत्येक ठिकाणावरून आमच्यापर्यंत येत आहे आणि हा संप जोपर्यंत या प्रताप टेक्नोक्रॅट्स रिलायन्स जिओची जी कंपनी आहे, वेंडर कंपनी, ही सोडवत नाही हे जे प्रश्न आहे कामगार कायद्याच्या अनुषंगाने कामगारांचे अधिकार देत नाही, तोपर्यंत आपण हा संप मागे घेणार नाही.
Vidarbha news bureau, Amravati.